नमस्कार मित्रांनो, मी आहे सौरभ शेलार, तुम्ही बघता Shelar farm. आज आपण काही कोंबड्या रोनवरती बसवल्या आहेत, त्या कशा बसवल्या किंवा काय त्याच्याबद्दल आपण माहिती देणार आहोत. आणि कोंबडी रोनवरती कशी बसवायची व एका कोंबडीखाली किती अंडी द्यायची हे आपल्याला आज आपण सांगणार आहोत. तर आणि त्याचबरोबर आपण अजोल्याबद्दल पण आज माहिती देऊ. आपण अजोल्याचा पण बेड तयार केलेला आहे, पण अजोल्यामधून लो कॉस्ट फीड, म्हणजे लो कॉस्ट त्या बोलण्यापेक्षा आपण ते फ्रीवालंच फीड आहे. आपण मार्केट वेस्ट टाकण्यापेक्षा अजोल्याचा बेड केला तर ते खूप चांगलं असतं, कारण त्याच्यातून आपल्याला प्रोटीन विटीन पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. आणि आता एक मी दाखवतो तुम्हाला, मी आता हे ना जुगाड पद्धतीनं खायला घालायला कसं काय केलं आहे ना ते तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा जो जुना पाईप होता ना, पन्हळ होता, पन्हळ, तोच असा लावून ठेवलेला आहे इथं. अजून आपल्याकडे एक पाईप आहे, तो कट करून आपण टाकणार आहोत इथे. याच्यात कोंबड्यांना खायला व्यवस्थित मिळतं, व्यवस्थित प्रकारे खातात कोंबड्या याच्यामध्ये. त्याचप्रकारे आपण आता कोंबड्या कशा बसवल्यात हे मी तुम्हाला दाखवतो. आपण ह्या आता शेडमध्येच बसवल्यात, आपण घरी बसवत होतो याच्या आधी, पण घरी भरपूर अशी घाण करतात कोंबड्या, त्याच्यामुळे आपण घरी न बसवता आपण इकडेच केलं आहे. बघा, आपला हा शेड आहे, त्याच्यात आपण हे इकडचा जो भाग आपण केलेला होता त्यात असं एक मध्ये पार्टिशन टाकलं आहे, जेणेकरून त्याच्यात आपण म्हणजे बाकीच्या कोंबड्या त्या कोंबड्यांना त्रास नाही देणार, त्याच्यासाठी दाखवतो. इकडून अशी एंट्री आहे. हे जुगाडू पद्धतीने जे काय घरी आपल्या होतं तेच आपण जोडून इकडे केलेलं आहे, वेगळी जाळी वगैरे न आणता. आणि इथे असा दरवाजा टाईपमध्ये ठेवलेला आहे आपण इथून. या बघा, 3 कोंबड्या बसवल्या आहेत आपण. ही एक आहे, ही 2 आणि ही एक 3 आहे. ह्या 2 कोंबड्या आहेत त्या आपल्या जागा उठला की चेंज पण करतात, कारण ही कोंबडी आहे ती मी इथे बसवली होती आणि ही होती ती ह्या डब्यात होती, तर त्यांनी आपली जागा चेंज केलेली आहे. आता कशा कोंबड्या बसवल्या आहेत ह्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला टाकेन. आणि बघा, ही एक काळी कोंबडी आहे. हे बघा, कोंबड्या प्रॉपर अशा व्यवस्थित बसतात, एकही अंडा त्यांचा बाहेर दिसत नाही आहे. बघा, तिन्ही कोंबड्यांचं बघा, एकही अंडा बाहेर दिसत नाही. तिन्ही कोंबड्या आपण 15-15 अंडी ठेवून बसवलेल्या आहेत. एकूण 45 अंडी आपण बसवलेली आहेत तिन्ही कोंबड्यांच्या खाली. अजून 2 कोंबड्या बसवायच्या आहेत, तर त्या मी कशा बसवतो किंवा काय त्याचा व्हिडिओ मी टाकत जाईनच, ह्यांचासुद्धा व्हिडिओ मी टाकेन. आधी कशा बसवल्यात त्या टाकतो, नंतर मग तुम्हाला दाखवतो. ह्या डब्यात आपण खाली हे टाकलं आहे, आपला वाळू टाकले आणि त्याच्यावरती बघा आपण अशा प्रकारे राख टाकून घेतो आहे, जेणेकरून म्हणजे बॅक्टेरिया कोणताही होऊ नये म्हणून राख हे चांगलं असतं. आणि राखेवरती परत आपण असा भुसा टाकला आहे.
राखेवरती परत भुसा टाकून घेतलेला आहे आपण, जेणेकरून अंड्यांना काही एक होणार नाही आणि राख अंड्यांना चिकटते, त्याच्यामुळं तो एक ऑप्शन होणार. आणि त्याच्यावरती आपण आता अंडी ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण प्रत्येक कोंबडीला 15-15 अंडी ठेवतो आहे. पण आपल्याकडे कोंबड्या बऱ्यापैकी साईजमध्ये होत्या, 15-15 अंडी तर आरामात घेऊ शकतात, त्या हिशोबात आपण केलेलं आहे. अशा प्रकारे 15 अंडी आपण हे ठेवलेले आहेत. बघा ह्या पण डब्यात 15 आहेत. अशा प्रकारे कोंबडी बसवायची आणि चांगल्या प्रकारे खुडूक झालेली कोंबडी असेल ना, ही बघा अशी आपोआप बसते. कारण ह्या कोंबडीने अंडी पण ह्याच डब्यात दिलेली आहेत, त्याच्यामुळे ती चांगली बसली होती, व्यवस्थित बसली आहे ती. आता ही एक काळी होती, ती पळत होती. ही बघा ही एक बसवली होती कोंबडीने, पण ही कोंबडीने काय केलं की एक दिवस बसली, एक रात्र फक्त, आणि दुसऱ्या दिवशी उठून गेली. त्याच्यामुळं आपण ह्या कोंबडीच्या जागी आपण दुसरी कोंबडी बसवली परत. हे बघा ही चॉकलेटी कोंबडी आहे बघा, ही चॉकलेटी कोंबडी आपण ह्या डब्यात बसवली होती आधी. त्यांची जागा नंतर आपण चेंज केली सकाळी. व्यवस्थित बसली होती ही पण कोंबडी. ही छोटी कोंबडी आहे पण अंडी खूप चांगली घेते. कोंबडी आहे त्या हिशोबाने अंडी खूप चांगली घेते ती. ह्या कोंबडीच्या जागी आपण ती काळी कोंबडी बसवली होती. आणि अशा प्रकारे आपण या 3 कोंबड्या बसवलेल्या आहेत आता. ही बघा कोंबडी अंडी कशी घेते बघा, प्युअर खूड कोंबडी अशीच असते, अंडी पटकन पोटाखाली ओढून घेते. बघूया अशाच प्रकारे आपण अजून कोंबड्या बसवू. व्हिडिओ थोडा मोठा होतोय, त्याच्यामुळे आपण अजोलाचे आपण माहिती आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. त्याच्यामध्ये अजोला आपण घरी ज्या 3 कोंबड्या बसवल्या होत्या स्टार्टिंगला, त्यांनी सुद्धा देखील पिल्लं काढला नाही आहेत, तर त्यांनी पिल्लं किती काढली वगैरे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्याची माहिती आपण देऊ. जर का तुम्हाला कुक्कुटपालनबद्दल अजून काही माहिती वगैरे पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ सगळ्या नवीन ज्या येतील त्या तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.